गुड मॉर्निंग सगळ्यां हा अभयराणे तुझ्या सगळ्यांचे वेलकम करता आयच्या ब्लॉगान आईचा ब्लॉग वखद वखात गेलो सेकंड टायम पण फर्स्ट टाइम जे तुम्ही पहिले वखद मारतालो ते वखात हे माड्यांचे आले जे माडयो आहा त्यांना वखद मारताले आम्ही आणि आता जे आम्ही मारपा गेला ते या हेका जे करड दिसता हे वाढला ते या कड्डा हे त्या ह्या साईडीन मारला कड्डा ते कराडे बाय सगळे सुकला आणि मेला आणि आत्ता ह्या साईडीन मारपूल असं फूल, फूल वयर ह्या सगळे कड्डा ते जाय ते आता आम्ही मारपाक आता स्टार्ट करूंक ना अजून आता जस्ट ये सकयल त्याच्या पहिली वकात मारच्या पहिली आम्ही जे धाकट्यो धाकट्यो माडयो आय माडयो आसा त्यो आम्ही काढल्या कुपळून आणि त्यो आमी मागीर धाकट्या बॅगान जे काळे बॅग मेळटा प्लास्टीक तितूर आमी ते रुजत घालतले आनी जश्यो त्यो एक वर्सा ज्यो दोन वर्सां जाल्यो एक दोन वर्सांच्यो दोन वर्सां जाल्यो की त्यो आमी लावपाक स्टार्ट करतले परत जर कोणाक जायो जाल्यार तेणी सांगपाचें पूण केन्ना दोन वर्सां उपरांत तरी कोणाक धाकट्यो जायो जाल्यार तेणी व्हरो शकता ह्यो माड्यो ह्यो सो आतां हे पळय बाबा ते सायडीन आहा तर मडीयो हो काडटा आणि इतलो हो हे पळय काडून हाडून दोवोरले हांगासर आता फुडे आमी काडटा <स्थाथ> या सायडीन पळय कितले कराड वाडला ते कराडाक वखद मारपाचे कारण म्हटल्यार जेन्ना सुपार्यो पाडटा नाले आता जो सुपारी हो, जो पिकले त्यो गळटा पट्टा सकल ते कड्डा मी मेळाना म्हणून त्याच्या पहिली कड्डा घे वखत मारप सो की आमका ते सुपारी जो पडलेले त्यो विकताना मेळप आता पळया बाबा हंगासर तर इतले काढून दवरले पळय सुपारी म्हटलं सुपारी म्हटलं सुपारीची झाडा धाकटी धाकटी ती वजा तुमक सांगतलो पळय ती कुदळीन काढटा पळय तू पावस येईला पावसान तर बेजार अडला दोन चार दिस तरी झाले नेटान पाऊस पडला आणि हंगासून तर दिसे ना आता केळी दिसता केळीच्या त्या साईडीन ती नोया ती तुम्ही पहिले असतली आता नोयेक सारखे ओव्हर फ्लो म्हटल्या उदीक चढ येला अजून तर कुळागरांवर ना नेटान चालू आता दिता मारपास ना तो इतले इथले सगळे वखात मारपास इतले आता काढून दौले आता हम आमच्या गावटी म्हटलं श्रीवर्धनी सुद्धा असा पण श्रीवर्धनी वैर दुसऱ्या पटा तित सगळ्या श्रीवर्धनी आणि हा तगळ्या गावटी श्रीवर्धनी पोळ्या श्रीवर्धनी आणि फुडल्या दोन दोन दिसांनी पोहत्तर त्या भाटात त्यांना काढताना दाखत श्रीवर्धनी सगळं गावटी गावटी आस सगळं जो दिसता ह्यो हावटी सुपारी पयलीच्यो ओल्ड आणि हितूर लाल म्हटल्या सध्या तरी ना त्या सायडीन तर त्या, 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 त्या सैडीन त्या सैडीन आसा थोड्यो हो। त्यो तावटी आणि गावटी आणि श्रीवर्धनी हर फरक म्हटल्यार म्हटल्या मातश्यो जड आणि श्रीवर्धनी सुद्धा चढ पण श्रीवर्धनी कश्यो कमी को हायटीक लागोंक स्टार्ट त्यो म्हटल्या हायट तुमकां दाखयतलो म्हटल्यार हांगासर जी सुपारीची हायट आता ही माडी आ ही माडी आय ती वयर हा पण हेच्या अर्ध्यान म्हटल्या इतले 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 जाता ती आणि लागपाक स्टार्ट जाता आणि ती सुद्धा मातशी हेवी म्हटल्या सारखी म्हणशाल तर आपली गावटी सुपारी पण हायटीन श्रीवर्धन मोठी आणि सेम वजनाक तितली ती पण तिचे एक ना, जी सुकता सुपारी सुकयता पळय श्रीवर्धनी सारखी सु, सुकोव सुकोवंक जायना जेन्ना चड सुकयता श्रीवर्धन सुपारी ती फुट्टा सुपारी सो सुकेताना मागची काळजी पूर्वक सुकोपाक जाई थोडही सुकोपाक जायना चोड सुकेल्या उपरांत ती मागीर फुट्टा तेज्या खातीर आनी कित्याक ना पावस पळय पावस तर सक्काळच्यान चालू आहा चला पोया बाबा आमचे खूप पावल्या ते सुपार्यो काडीत म्हणल्यार सुपाराची झाडां धाकटी आसा ती कुळागरां चालताना चप्पल केला घालू जा घातलं किती निष्ठा जाता चिकल त्याच्या खातीर आपण सॉरी प्रॉपर शूज गंबूट म्हणता आम्ही घमबोट न कसले शूज ते घालून कामां चप्पलां चप्पल नी कसली ती स्लिपर्स आणि खूप तरीची अशी जी असा चप्पल कॅटेगरी ती तर अवॉइड करपाची किंवा निष्ठान पडवय जाता डेंजर आहे मातशे म्हणून बाबा आमचे वेळ धुळे पावल्या काडीत या तिथे हंगासर काढून दवरलेले असतात ते व्हरपाक जाय अजून पुढे पावपाक जाय आणि वक्का ते पळय पूल उरला या सायडीन म्हजो डोंगर दिसता फुल डोंगराक ते वक्कात मारपाक जाय त्या वखदे साईड इफेक्ट ना फक्त जे कराड जे चढ वाढला हे त्या फक्त मारता सुकयता आणि त्या वदान तर जमनीत किंवा म्हणजे साईड इफेक्ट काय ना भूर थोडी वक्ता पहिली अशी असली की जे वखद मारल्या उपरात गायदोळ मरताले बी आता ह्या वकदान तर ना हे वखद बरे वखद सांगता म्हणजे तें तित गायनो जे दे हार्मफूल म्हटलं ना ते गायनो तशे उरता फक्त जे तुमचे कराड असा वाढलेले ते सुकता आणि मरता चला तर या पण वकात कल्ले वखात ते कड्डाचे नाव किती वख दाख गुणे या बाटली वखात पॅरा ते, ते माप प्रमाण त्या बाटलेर आसा आणि त्याच्या उपरांत एक स्टिकर म्हणून मेळटा तो घालपी वखात मारतात ते जाय म्हणून वो कद के वो पार पार स्टार्ट के तो वह थोड़ा थो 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 थो। नेटान पावसा पहिली पोया मारून जाता कसले ते ओल आता ओल्ड पंप आहे पहिले आता पहिलीचे सॉरी पहिलीचे पंप आहे आणि आता इलेक्ट्रिक सगळे येल्या फाटी लावते पाच लिटरचा कॅन आणि बॅटरी वेल्यानं चार्जिंग करून पण जे हे पंप ते पॉवरफूल पासी लो बैने अटाने लबास इतले वोका हो देपए मारून दलने असा बगते पुरें तो आता प्रफॉम पाड़ू आगा दोल्ला आता यासे दिन वेर मार पाग जाए इतले आशे मार पाग जाए आता दम पर दले वोईता घरा पासे कुपा आता नेक्स्ट व्हिडिओ आम आमी जे दुसरे आमचे भाट आज तुमक एकदा म्हटलेले श्रीवर्धनी सुपारी ज्यो लायल्या त्या तेन्ना थंय त्यांना तुमकां दाखता सुपारीची झाडां सुपारी केली जाता ती घरा आयचो आयचा व्हिडिओ स्टॉप करता मेळया नेक्स्ट ब्लॉगान सो टेक एन Happy day.